मित्रांनो नमस्कार. सत्या आजच्या भागामध्ये देवपूजा करत असतो. तेवढ्यात ते भारती मावशी येतात आणि भारती मावशी सत्याला म्हणतात, अरे सत्या तुला काही माहिती आहे का? अरे जी मंजू आहे ना ती तात्यासाहेबांना भेटायला जाणार आहे. तिने मला आत्ताच सांगितलं आहे, त्यामुळे तू सावध राहा. सत्या म्हणतो, भारती मावशी तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका असं म्हणतो. तर आता इकडं जी मंजू आहे ती तिथे येते ते कारागृह असं तिथं तिथं आल्यावरती ती म्हणते की मला भेटायचं आहे तात्यासाहेबांना. तो माणूस अगोदर जा म्हणतो आणि नंतर म्हणतो की आता भेटण्याची वेळ संपली आहे, कारण त्याला एक फोन यायला असतो. फोन बंद झाल्यावर तो डायरेक्ट म्हणतो की नाही जाता येणार. तेवढ्यात मंजू म्हणते, सांग तुझ्या वरचा कोण आहे, त्याचा नंबर दाखव इकडे चल. तर आता लगेच ती बघते तर त्याच्यात सत्या नावाने नंबर सेव्ह असतो. ती म्हणते सत्याचं एवढं मोठं काम, सत्याने तुला फोन करून सांगितलं मला आतमध्ये जाऊन देऊ नको. तर आता लगेच ती सत्याकडे जायला निघते आणि इकडं सत्याकडे येते आणि म्हणते, काय रे सत्या, तुला काय वाटलं होतं मला आतमध्ये जाऊ देणार नाही म्हणजे मला काही कळणार नाही का? तर आता सत्या बोलतो की वाघमारे खरं सांगतोय, मला खरंच काही माहिती नाही आहे, मी खरंच फोन वगैरे केला नाही आणि मला माहिती पण नाही तात्यासाहेब कुठं आहे ते, खरं सांगतोय मी तुम्हाला असं म्हणतो. तर आता जी मंजू आहे ती म्हणते की सत्या तू खरं बोलणार आहे की नाही, खरं सांग. तर सत्या बोलतो की मला नाही माहिती. तर इकडं ज्या मम्मी साहेबांते आहेत त्यांचा हा प्लॅन असतो, त्या गपचूप तिथे हसत असतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती पुन्हा तात्यासाहेबांना भेटायला येते, तात्यासाहेबांना भेटते, प्रश्न विचारते आणि म्हणत असते, काय तात्यासाहेब तुम्हाला हे सगळं सांगा, कुणी काय झालं होतं त्या दिवशी, नेमकं काय घडलं होतं? तात्यासाहेब सांगतात की त्या दिवशी असं घडलं होतं, तर सत्याने माझ्या बायकोला आणि मला घर जाळून मारण्याचा प्रयत्न केला होता, आम्हाला खूप मारण्याचा प्रयत्न केला होता, जाळून टाकायचा प्रयत्न केला होता, पण तेवढ्या याच्यातून आम्ही वाचलो. माझ्या बायकोला आणि मला संपवायचं होतं त्याला असं म्हणतात. तर आता जर लगेच मंजू म्हणते, खरं आहे का तात्यासाहेब? हे तात्यासाहेब म्हणतात की हो, तुला खोटं बोलायला असं वाटतंय का, मी खरं सांगतोय, खरंच हे सगळं सत्याने केलं आहे, मला माहिती ना. तर आता मंजू म्हणते की सोडणार नाही मी या सत्याला, त्याला दाखवून देईल आता ही इन्स्पेक्टर मंजिरी वाघमारे काय आहे ते. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.